नमस्कार, कथाविश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ते सहा महिने भाग वीस. मिरा तिचं आवरून बाहेर आली तर तिची सासू तिला घरात कुठेच दिसली नाही. तिने दबकतच दबकत दबकत किचनमध्ये गेली तर त्या तिथेही नव्हत्या. वहिनी, आई बाहेर आहे चुलीपाशी, तिकडंच बोलवलंय तुम्हाला, सारिका तिच्या मागे येत म्हणाली. मीराने हो म्हणत मान हलवली आणि बाहेर जाऊ लागली. तोच पुन्हा सारिकाचा आवाज आला. पिठाचा डब्बा घेऊन जा, सारिका म्हणाली. खरं तर ते काम आईने सारिकाला सांगितलं होतं, पण नणंदेचा तोरा दाखवायचा होता ना, म्हणून म्हणून तिने मीराला सांगितलं. हम्म म्हणून मिरा परत फिरली आणि भाकरीच्या पिठाचा डबा घेऊन बाहेर आली. बाहेर अंगणात एका बाजूला छोटासा पत्र्याचा शेड बनवून तिथे चूल मांडली होती. तिथे आत्तापर्यंत तर फक्त अंघोळीसाठी पाणी तापवलं जात होतं. पण कदाचित यापुढे स्वयंपाक पण केला जाणार होता. मीराची सासू चुलीला जाळ फुंकत होती. त्यावर भाजी शिजवत टाकली होती. मिरा पिठाचा डब्बा घेऊन त्यांच्याजवळ येऊन उभी राहिली. ठेव की त्यो डब्बा खाली. या येळेला तर स्वयंपाक झाला तर रानात कवा जायचं? सासूबाई डब्बा खाली ठेवायला सांगत तिरकसपणे म्हणाली. ते ते मी मी उद्यापासून लवकर उठेन, मिरा अडखळत म्हणाली. हम्म, बरं. आता बस भाकरी करायला चुलीपुढं, सासूबाई म्हणाल्या. मी? ती आश्चर्याने डोळे मोठे करून म्हणाली. टेन्शन आलं तिला. असं नव्हतं की तिला भाकरी करता येत नव्हत्या. पण आईच्या जीवावर खेळीमेळीत जगत आलेली ती आज चुलीपुढं बसून नुसतं आईच्या मदतीने भाकरी करायची. एक दोन खूप झाल्या.
आणि या चार-पाच दिवसात रमाबाईचं वागणं बघता त्या तिला भाकरी करताना मदत करतील याची अपेक्षाच करणं चुकीचं होतं. त्यामुळे तिला टेन्शन आलं होतं. जमलं ना भाकरी करायला? लई नाही, दहा-बारा भाकरी कर फक्त. रमाबाई सहज बोलल्या. दहा-बारा? मीराच्या काळजात धडकीच बसली. त्यात सासूबाई तिथंच थांबतील असे वाटत होते. ती कसेतरी हाताची चुळबुळ करत चुलीपुढे बसली. चुलीत काड्या पुढे सरकवल्या. तितक्यानेच तिचे हात थरथरत होते. अवघडून गेली होती ती. रमाबाई तिथे बसून तिला बाकीचं आवरण्यात मदत करीत होती. त्यांनी चुलीवर तवा टाकला. मीराने ताटात पीठ काढून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून ते पीठ मळत होती. पण तिची सासू समोरच असल्याने तिला अवघडून येत होतं. आपल्याला भाकरी नीट जमतील ना? नाही जमल्या तर सासूबाई ओरडतील का? मला काही जमतं की नाही ते पाहायलाच बसल्यात वाटतं. देवा, आता काय करू? आई, तुझी आठवण येतेय गं. मनातच धास्तावल्यागत ती विचार करत पीठ मळत होती. आगं, कवासधरनं ते पीठ तिंबीत बसलीस? थाप की भाकर पटापट. असा वेळ लावला तर कवा तुझ्या भाकरी व्हायच्या अन कवा रानात जायचं? रामबाई रागातच मोठ्याने बडबडल्या. हो, हो करते. तिला रडू येत होतं. हम्म, कवा करती? उठ तिथून, म्या करते. ते ताट घेऊन कालवण काढून घी. तुझा सासरा येत्याल आता भाकर खायला. अन जाऊन बाहेरच्या अंगणात धुणं धुवून घी. जा उठ. रमाबाई म्हणाल्या आणि तिला तिथून उठविलं. तोच मागून प्रकाश आला आणि हात धुवून आला आणि जेवणासाठी मीराकडे पाहत डोळ्यांनीच इशारे करत तो खाली मांडी घालून बसला.
मीराला मात्र त्याचा इशारा कळलाच नाही. त्याच्याकडे एक नजर पाहून तिचं ती काम करू लागली. तिने ताट वाढून त्यांच्यासमोर ठेवलं आणि रमाबाईने आत्ताच बनवलेली गरम भाकरी मांडून त्यांच्या ताटात मांडली. आणि उठून अंगणात गेली. आणि प्रकाशने तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे रागात पाहत ताटातली भाकरी हाताने कुरकरून खायला सुरुवात केली. परकाश, आरं तेवढं ते हिरीवरच्या मोटारीला बघ बरं काय झालंय ते. त्याचे बाबा त्याच्याकडे जवळ येत खाली बसत म्हणाले. त्यावर प्रकाशच्या कपाळावर आठ्या पडल्या. आणि तो जेवता जेवता काही म्हणणार तोच रमाबाई म्हणाल्या. काय बी कसं बोलताय वं, चार दिस नाय झाले लगन होऊन, त्याला रानात धाडताय का? ते काय न्हाय, हळदीच्या अंगानी सव्वा महिना बाहेर कुठंबी जायचं न्हाय. आणि त्यांचं ऐकून त्याचा चेहरा पूर्ववत झाला आणि त्याचं त्याचं तो जेवू लागला. हा ते बी हाईच. बर, त्या सच्याला सांग बघायला. माळव्यात रान कोरडं पडलं आणि पाणी द्यावा लागल बाबा. बर सांगतो. प्रकाश म्हणाला. बोलत बोलत दोघांचं जेवण आटोपलं आणि प्रकाश बाहेर गेला आणि त्याचे बाबा शेतावर. रमाबाईंनी सगळं काम आवरलं आणि त्यांनी मीरा आणि सारिका दोघीला आवाज दिला. त्यांचा आवाज ऐकून आले हात साडीला पुसत मीरा लगेच घाईघाईत त्यांच्याजवळ आली. सासूची चांगलीच भीती तिच्या मनात बसली होती. आणि त्यात सकाळी सकाळी प्रकाश तिच्याशी चांगलं बोलला होता. त्यानेच सांगितल्यामुळे ती आता रमाबाईंचं सगळं ऐकणार होती. जेणेकरून तिला प्रकाशच्या रागाचा सामना नाही करायला लागणार. कारण त्यांच्या रागाचे परिणाम काय होतात हे तिने पहिल्याच रात्री अनुभवलं होतं. त्यामुळे आता ती त्यांना रागाला कोणतंच कारण देणार नव्हती.
त्याची प्रत्येक गोष्ट ती ऐकणार होती. तो म्हणील तसं राहणार होती. असं पण तिचं असं त्याची प्रत्येक गोष्ट ऐकण्याचे पुढे चालून काय परिणाम होतील याची तिला कल्पनाच नव्हती. उर्वरित भाग पुढे. साधीभोळी मिरा तुम्हाला कशी वाटली? काय होईल तिच्या आयुष्यात पुढे? जाणून घेण्यासाठी वाचत रहा आणि समीक्षा देत रहा. तुम्हा वाचकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला तरच कथेचे भाग देखील भरभरून आणि फास्ट येतील. धन्यवाद.